दो दो है फंक्शनिंग करता है जो बस हां या या वही क्या अपन आपका मुझे दीजिएगा लाइक ना दीजिए टारगेट ग्राफ पार्टी ग्राफ पार्टी आलेगा सर लंबा वा <laughs> रहेगा <ग्राँदस्यारा> सर बाकीचे थांबून घ्या बाकीच्या कुठला तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये घरकुलाचे मस्ती आली का तुला सोबत याचा बिडून आपण या पोलीस स्टेशन दाखल करतो खंडळीचा तुमचा काय कंट्रोल नाही काय हा लोकांकडं पैसे मागतो हा हा दहा हजार वीस हजार लायकी का हा पैसे मागतोय तुमच्या परवानगी शिवाय मागतो का तो पैसे भेटा नाही तुम्ही असं आम्ही जिओ टाकले येऊ शकत नाही म्हणे डायरेक्ट असे इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देतात कोणाकोणाकडे तुम्ही इथं इतका तमाशाचा चालू आहे तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा सगळं आम्ही

मी अरे तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली मला जेवढ्या विधी मंजूर केल्या तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन तुम्ही आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो तर काय झालं त्या विहिरीच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाको घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट म्हणजे बिडिओ पासून तर खालचे सगळे आता पाच पन्नास लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही पैसेच मागता रेकॉर्डिंग फाकॉिंग सगळे मी आता एक दोन चांगले प्रमुख लोकांशी बोललो यांच्यावर खंडणीचे गुण दाखल करायचे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी येतील डायरेक्ट आता हो oh, ते त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते आपण बसू ती केस कशी के बसवा तुम्हाला सांगतो बिडिओ वर बी दाखल करायचं आहे कारण की बिडिओच्या परवानगी शिवाय येऊ शकत नाही आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला आम्ही तिथं चाललोय शेतकरीच फिर्यात हा मी पोलीस स्टेशन स्वतः चाललोय तिथं इत, इत, हा तिथं आणि तुम्ही जर घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा हाता बाहेर गेला पडायला आपल्या शेतकऱ्यांना त्यांना त्यांना त्रास होतोय माझा पहिले डबा मागो मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता मी जेवायला चाललो होतो आणि मला आरस्थ भेटला हा आणि तो देव कुठे गेला

जास्तीत जास्त पाऊस पडून जाईल पाऊस पडल्यावर मस्तर थांबून जाणार हे मार्जी यायची माणसं काम किती दिवस सांगतो दिवसांना तीन मस्तर त्यांच्या सुद्धा येत नाही मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ पासून सगळ्यांना मी खंडणी दाखल करतो तसंच होत ना तुम्हाला दाखवत ना ऐका मी एचओडी म्हणून तुमची जबाबदारी आहे बरोबर तुम्ही आले का तुम्ही विहिरींच्या सरसकट पैसे जमा केले लादानी वाटल्या काही तर सिस्टीम ने इथं तुम्ही कुठल्याही माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला असं वाटलं का तुम्हाला काय एवढी मस्ती आली का तुम्हाला पैसे चले एकदम गोरगरीब लोकांचे झाले यांच्या आवाज

एक ग्रुप वर टाका एम आर संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी कसं तुम्हाला टक्का लोक घाबरतात कुठल्या गोष्टी हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचल तुम्ही एकदम ऍक्शन घेता त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते प्रकरण लगेच कुठेतरी जात लगेच विहिरी बंद पडता म्हणजे काम जे जे होता ना ते लोक बंद करून जातात लोक काय म्हणतात पण ते गोष्टी आमदार साहेबांनी सांगितलं ना आमदार साहेबांना लगेच

तुमच्या माणसाला ऐका याचा पगार किती आहे तुमच्यावर पोलीस कॉन्स्टेबल रुपया वाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये लागला आहे हा एकटा घेतोय का पैसे तुम्ही मला सांगताय का पाच पाच दिले कुठला चार्जेक्टर पोस्टिंगला बरोबर आहे तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय बोल साहेब दोन वेळेस मी यांची मिटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली कार्यमुक्त करतो मी माझं बंद अरे काम तुम्हाला माझ्या बाबतीत बोला पैसे काही का आम्हाला तुमच्या सिस्टीमधले एवढे लोक पैसे मागताय तुम्ही काय यांच्या नावावर हे तुम्ही पैसे घेत नाही का तुम्ही सांगताय का मला तुम्ही म्हणताय की मला काय तुम्हाला नोकरीत मुक्त करेल मी तुम्हाला काय असं असं वाटलो का कि बा तुम्हाला नि चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत मला शंभर लोकांनी सांगितले मी म्हटलं जाऊ द्या जाऊ जाऊ बघू होतंय चाललंय एक माणूस तुम्हाला भेटतो आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेता प्रत्येक माणसाकडून कोणा कोण आहे कोण जात जीव टॅकिंगला याचे पैसे जमा नाही याचे पैसे जमा आहेत त्याच गावातून याचं जीवटॅकिंग होणार नाही कोणता सारखा कोण येते

आणि माळशेच्या अरे तुम्हाला एवढी मस्ती होऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिगारी करून टाकला ते झाले भिकारी सारखं तुमच्या मागे भिरगा सायन सायचं शेवटी अरे लाजानी वाटत का इतके म्हणजे तुम्ही त्यांना मला दोन चार शेतकरी चांगलेच चांगले लोक येऊन बोलले सारखे आजूबाजूला फिरतात ते असं वनवण करत एकदम हॅलो हॅलो हा कोणता इंजिनियर आहे प्रसाद चौधरी बर कुठे तो प्रसाद चौधरी माझ्याकडे नाही माणूस समोर सरपंच आहे तिथला तुझ्या समोर सांगतोय ना तुम्ही आता हे काय लोक कुठे घाबरता काढणार नाही पण तुम्हाला एक खेळला तू कुठं कुठे जायचं आणि परिवार तुम्हाला आम्हाला सांगितलं इथं भेटायला घरी तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे हे सांगता उद्या येतो आज येतो अजूनपर्यंत पोहोचले नाही तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो यांचा नंबर आम्ही चेंज झालो बदलून माझे नाही कोणाकडे तुला माझे दोन काम झालेले कोणाकडे माझे यांच्याच कडे याचं काय तुला काय सांगितलं ते काही मास्टर आणखी चालू झालेलं नाही

आणि तुम्ही ती यादी जर घेतली एक माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की यांनी आम्हाला त्रास दिला निर्माण रोज लोक यायची पण एक घाबरता कुठे कि आमचं पुढचं काम थांबून आमचं पुढचं काम थांबून इथं रस्त्यावर आता तर था। थांबले आपण शेतकरी आले मी फक्त दोन शेतकरी आले तर पन्नास शेतकरी तेच सांगता येईल सगळे म्हणजे फिरून, फिरून फिरून मागे झाले हा पैसे घेतो सगळ्या हे आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळ्या सगळ्यांवर खंडणी जीवन दाखल करायची आणि तुम्हाला तासात दोनशे शेतकरी इथं सांगतील पैसे मागितले तुझ्याकडे कोणी मागितले आता हा दहा हजार रुपये हा दहा हजार रुपये मागतोय एका याची काढायची हा दहा हजार रुपये घेईल का हा दहा हजार रुपये घ्यायची मध्ये घ्यायची त्याची त्याला मी सूचना दिल्या आता तुम्ही सगळी स्दिय मोडस एकदा समजून घ्या एक फिर्याद घ्या आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत एसीबीची आणि एक खंडणीचे खंडणी मी तुमचं ह्या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम सगळ्या लोकांना पुणे दाखल करा हे महाराष्ट्रात उदाहरण घडलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना आडवा आल्यानंतर हे सगळी म्हणजे हे जे साहेब आहो तुम्हाला सांगतो हा ठकर पोरगा हे लोक दिवस दिवशी तर फिरतात मला दोन चार पाच सांगितलं मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ राहिलं ते राहिलं तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो मी तर थांबतो समजा तासभर दोन चार लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या हा आहे ना हा तर व्याजारे याने व्याजाने पैसे काढले किती रुपये काढले रे व्याजाने मी सोळा लाख रुपये काढले पिओर ब्लॉक आले गेले मला एक बी मास्टर चिंच नाही झिरो झाले माझ्या बरोबर त्यांच्या कामा नाही जाता कामा काम काम कुठे गेलं हे पूर्ण सिंडिकेट आहे ते डायरेक्ट साहेबा पासून तर हे हे त्याचं समजून घ्यायचं आयुष्याचं सत्याला त्याचं बिलच काढू देत नाही माझं काम असून माझा एक रुपया निघाले ज्यांचं काम नाही दादा मी प्रुक्ष देतो त्यांचे बिलं निघाली चालले गेले गावात काय

आमच्या व्याजाने पैसे काढून वीर कोरली त्यांचे पैसे नाही आणि पण त्यांचे पैसे निघाले निघाले आता निधी निधी नाही म्हणून निधी आला का ते निघून निधी नाही म्हणून झालंय सर्व फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे करत नाही मुला आम्ही विहीर आहे कामांसाठी व्यक्ती केलं काढणार आणि विरींची मास्टर फक्त आहे ना दोन दोन निघतात फिर करत नाही जर आता दोन महिन्यात विरिंचे मास्टर निघाली तर पाऊस चालून जाईल मी ते सांगतो पैसे व्याजाने काढून खोलतो यांनी जर चालवून ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे आता बाई एक लाख रुपये निघतील दादा आजच्या आधी सुरुवात केली यांनी यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवडे सापडतात एका महिन्यात पंधरा जून नंतर पाऊस पडतोय एक आपलं सर्व साधारण जास्तीत जास्त आपल्याला सहा मास्टर निघतील सहा मास्टर किती पैसे निघतील <कि दादा लाख रुपये आणि मग काय राहणार पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी परत अजून पुढच्या वर्षी आचार सुविधा होऊन जाईल काय काही ना काही येईलच पण त्याच्यानंतर हे साहेब बदलतील इंजिनियर बदलतील अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्ट द्यावे लागतील त्यांना पैसे द्यावे लागतील तेच त्यांची किती बोलतो आहे त्यांना सांगतो व्हिडिओ पाहिजे पहिल्यापासून शेवटचा आधी काय દીડ વર્ષ વર્ષમાં ચાર લાખ રૂપિયા મારે એક મસ્ત પડેલ નહીં

आणि व्याजाने पैसे काढून दिले पंचायत समितीकडे आलो होतो काय झालं इथं यांनी शेतकऱ्यांच्या विजेच्या प्रकरणांमध्ये दहा दहा हजार रुपये पंधरा पंधरा हजार रुपये खूप मोठ्या पैसे जमा दिले आणि त्यांनी म्हणजे इतका जोराचा उद्रेक झाला त्यानंतर पासून सगळे म्हणजे समोरासमोर सांगताय की आणि दहा आणि नाही अनेक क्षेत्र जमले तर माझं काय म्हणणं

मी सिओनची तुम्हाला परवानगी म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा एवढा मोठा प्रकार आहे दोन मिनिट मी राहुल पवार म्हणून पीआय ते जागेवरच आले कारण की शेतकरी इतके उद्दिग्न झाले की आता मीच परेशान दोन मिनिटं बोला तुम्ही ही जिओ टॅकिंग झालेली दादा नोट कॅम्प दा। मेसेज जिओ टॅकिंग बाग कधी झाली आता दोन वर्ष लागत आहे मी घेतो सीओ कडनं परमिशन फक्त आता म्हणजे मोडस कशी होती बा म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय नेमकं ते मोडस समजून एका जरा फिरत द्यायला होते सीओ ला परवानगी द्यायला होतो गुन्हे दाखल करायचं तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता हे जेवढे इंजिनियर आहे पण त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घ्यायचा